शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की त्यांच्या कापूस पिकाचे पानं, जे खालचे पानं आहे, हे लाल पिवळे पडलेले आहे आणि सोबत पिवळे पडून हे गळूनसुद्धा राहिलेले आहे. तर त्यासाठी कोणत्या उपाययोजना करायला पाहिजे त्याबद्दल आपण ची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. ज्यामध्ये आपण सर्वात पहिले की हे कशामुळे होतात, कोणत्या कारणामुळे असे पानं लाल पिवळे पडतात, ज्या ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, ते बघा लाल आणि पिवळे पडलेले आहे, तर त्याला कोणती उपाययोजना करायला पाहिजे आणि हे कशामुळे होतात याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले जर आपण कारण जर बघितलं असे होण्याचे, तर त्यामध्ये सर्वात प्रथम कारण म्हणजे तर ती म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता असली तर आपल्या कपाशीचे पानं हे लाल किंवा पिवळे पडतात, किंवा ज्या शेतकऱ्यांचे जास्तीत जास्त कपाशीवर कपाशी हे पीक आलेले आहे त्यांच्या शेतामध्ये जास्त प्रॉब्लेम होतात. त्यानंतर आपल्या भागामध्ये जर खूप जास्त प्रमाणात पाऊस झालेला असेल आणि त्याच्यानंतर जर ऊन तपलेली असेल, म्हणजे पाऊस निघून गेल्यानंतर खूप ऊन तपली असेल आणि पावसाची जर खंड पडला असेल तर अशा भागातसुद्धा हा प्रकार हा दिसून येतात. तर याचे दोन कारणं आहेत, एक तर अन्नद्रव्याची कमतरता आणि दुसरा म्हणजे बुरशी. या दोन कारणामुळे आपल्या कपाशीचे पानं हे लाल आणि पिवळे पडतात आणि गळून पडतात. तर त्याची आपल्याला उपाययोजना करताना सर्वप्रथम आपण जेव्हा कपाशीला पहिले खत देतो, जसे की 10-26-26, 14-35-14 किंवा 12-32-16, जे पण आपण पहिलं खत देतो कपाशीला, त्याच्यासोबत आपल्याला एक्स्ट्रामध्ये 10 किलो युरिया प्रति एकराप्रमाणे आपल्याला प्रमाणे वापरायचे आहे. म्हणजे खत जे पण देतो आपण त्यासोबत आपल्याला 10 किलो युरिया हा प्रति एकरप्रमाणे वापरायचा आहे, जर ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असा प्रॉब्लेम असेल त्या शेतकऱ्यांसाठी. त्यानंतर आपण फवारणी करत असताना, म्हणजे पहिले खत दिल्यानंतर जसं 4 ते 5 दिवसानंतर फवारणी करतो पहिली, त्यामध्ये फवारणी करत असताना आपल्याला सल्फर WDG 80% याचा 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. त्यासोबतच आपल्याला बायोविटा 40 ml प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापरायचा आहे. आणि यासोबतच जो काही सुरुवातीच्या काळामध्ये मावा किंवा तुडतुड आपल्या कपाशीच्या पिकावर येतो त्यासाठी आपल्याला इमिडाक्लोप्रिड 17.8% असलेलं 10 ते 15 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचे आहे. या तीन घटकाची एकत्रित फवारणी करून आपल्याला याचे नियंत्रण करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, हा रोग दरवर्षी सुरुवातीच्या काळामध्ये कपाशी पिकावर येतो. याला घाबरून जाण्याचे तेवढे काहीच कारण नाही, खूप जास्त नुकसान यामुळे होत नाही आणि याचा उपाययोजनासुद्धा कमी खर्चामध्ये होते. त्यामुळे जर आपल्या शेतामध्ये जर असेल तर जो उपाय सांगितलेला आहे तो लवकरात लवकर करून घ्यावा. आणि फक्त एवढंच लक्षात घ्यायचं आहे की जे पानं खराब झालेले आहे ते दुरुस्त होणार नाही, पण नंतर येणारे पानं हे चांगल्या प्रकारे येईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधली माहिती उपयुक्त वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.